आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घर मंजूर केली होती ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे अतिरिक्त तेरा लाख घर आपल्याला देण्यात आलेली आहेत एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरीबांकरता कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाऊन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराजसिंग चव्हाण साहेबांनी केलेली आहे महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत ती वीस लाख घरं आपल्याला ला मिळालेली आहेत खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू त्यासोबत एक अजून महत्वाची अनाऊन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत मग ते शेतकरी असो महिला असो अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराजसिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चव्हाणजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली आहेत महाराष्ट्राचा चित्ररथा सव्वीस जानेवारी आशिष शेलारांनी स्पष्टपणे आपल्याला सांगितलेलं आहे वारंवार सांगण्याची आवश्यकता नाही त्या ठिकाणी सगळ्या राज्यांचे चित्ररथ असतात आपल्यालाही बोलवण्यात आलेलं आहे मात्र त्यातले पंधरा चित्ररथ हे रस्त्यावर असतात बाकी एका ठिकाणी लोकांकरता पाहण्याकरता ते ठेवले जातात आलटून पालटून राज्यांना संधी मिळते गेले चार वर्ष आपल्याला संधी मिळाली होती म्हणून यावर्षी आपल्याला संधी नाही आहे मागच्या वर्षी मोठ्या तीन राज्यांना संधी नव्हती त्यामुळे याच्यात काही वेगळं होत आहे किंवा महाराष्ट्राला डावललं जात आहे वगैरे असं काही नाही आहे तथापि आम्ही पुन्हा एकदा विनंती करून बघणार आहोत की समजा अजून काही तुम्ही जर इन्क्लूड करणार असाल तर महाराष्ट्राचा करा पण याच्यामध्ये हे रुटीन आहे याच्यामध्ये कुठलंही पण नाही परभणी परभणीमध्ये राहुल गांधींनी टीका केली आहे तुमच्यावरतीच की तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि कस्टोडियल डेथ ही गृहमंत्र्यांची जबाबदारी असते त्या अर्थाने तुम्ही गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोघेही आहात हे तुमच्याकडून झालेलं पाप आहे असं तुमचं पोलिसांच्या कस्टोडियल राहुल गांधी या ठिकाणी केवळ राजकीय हेतूनं आले होते ही केवळ राजकीय भेट होती लोकांमध्ये जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे महाराष्ट्राचं सरकार संवेदनशील असल्यामुळेच या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची आम्ही न्यायालयीन चौकशी ही घोषित केलेली आहे न्यायालयीन चौकशीमध्ये या संदर्भातलं सगळं सत्य आणि तथ्य बाहेर येईल काहीही लपवण्याचं कारण नाही आहे आणि जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा मा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झाला आहे असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल शरद पवार पण शरद पवार देखील तिथे गेले होते त्यांच्या पण हेतूविषयी काही शंका आहे का, का। आणि ते तुमच्याशी बोलले ते तुमच्या असं आहे की पवार साहेबांनी मला एवढं सांगितलं की या दोन्ही ठिकाणी तुम्ही लक्ष घाला त्यांना सांगितलं मी पूर्ण लक्ष घातलेलं आहे रस्ती खेच चालू आहे कुठली रस्ती खेच पालकमंत्र्याबद्दल नाही आता आमचे जे काही तीन पक्षाचे नेते आहेत ज्यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे ते एकत्रित बसतील पुढच्या दोन तीन दिवसात निर्णय करतील आता मला असं वाटतं या सात आठ दिवसात आम्ही तो हप्ता देऊन पुढचा आणखी भुजबळ साहेबांचे महत्त्वाचं सा प्रश्न ते सकाळी तुम्हाला भेटले आज येऊन ते जे ते मला भेटले आणि भेटल्यानंतर भुजबळ साहेबांनी तुम्हाला ब्रीफ केलेला आहे आमची काय चर्चा झालेली आहे वेगळ्याने ब्रीफ करायची आवश्यकता नाही भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत आणि तिन्ही पक्ष मग ते अर्थातच राष्ट्रवादीचे आहेत म्हणून तिथे त्यांचा सन्मान आहेच पण आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना है। बाह युती चा विजया मने देखेल एक वाटा आहे महायुतीच्या विजयामध्ये त्यांचा देखील एक महत्वाचा वाटा राहिलेला आहे आणि स्वतः अजितदारा घे देखील त्या ठिकाणी त्यांची चिंता करतात मुळातच भुजबळ साहेबांना ज्यावेळेस अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही त्यावेळी भुजबळ साहेबांना डावळण्याचा त्यांचा हेतू नव्हता त्यांनी मला सांगितलं की आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आह आहे आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे या दृष्टीनं त्यातनं मार्ग काढला पक्षात असं आहे त्यांनी त्यांनी अशी मागणी केली नाही अशा प्रकारचा कुठला विषय समोर आलेला नाही शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही आणि शिवसेना ती काही एकत्रित आहोत ना त्यामुळे आम्ही कशाला म्हणजे अशा प्रकारचे काही भावनाच नाहीत आम्ही एकत्रित आहोत निर्णय एकत्रित करायचे आहेत आणि त्यांच्याबद्दल तिन्ही पक्षांमध्ये आदर आहे पुन्हा एकदा अजित पवार यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये निदर्शनं करण्याची धनंजय आहे मला असं वाटतं की या ठिकाणी आता बीडच्या प्रकरणाची सगळी चौकशी चाललेली आहे ती चौकशी दोन्ही प्रकाराने आपण करतो आहे आणि मी स्पष्टपणे सांगितलं आहे की चौकशीमध्ये कोणीही कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल त्यामुळे कुठल्याही प्रकारची निदर्शनं करणं हे काही योग्य होणार नाही तर पालकमंत्री पदाबाबत कुठलीही रस्सी खेच नाही अशी एक महत्वाची माहिती महत्वाचं विधान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे आणि पंतप्रधान आवास योजनेमधले जे अत्यंत Uh, कठीण निकष होते त्यातले बरेचसे निकष हे आता शिथिल करण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट